छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्र आणि देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शिवजयंती उत्सवानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. मिरज शहरात अनेक ठिकाणी लहान मावळ्यांनी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. मिरजमधील भारतनगर गवळी प्लॉट येथे लहान मावळ्यांनी मोठ्या उत्साहात शिवजयंती उत्सव साजरा केला. सदर शिवजयंती उत्सव कार्यक्रमासाठी प्रणाली वाघमोडे, स्वराज शिंदे, निकित वाघमोडे, समर्थ गुरव, वंश वाघमोडे, अजय धुमाळ, मयुरेश वाघमोडे, विराज वाघमोडे, आराध्या वाघमोडे, श्रीषा वाघमोडे, विहान वाघमोडे हे मावळे हजर होते. तर छत्रपती शिवाजीनगर मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती लहान मावळ्यांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी भवानी सिंग, महिपाल सिंग, रोहन कांबळे, वल्लभ मगदूम, आशिष कबाडे, विश्वजित गायकवाड हे मावळे उपस्थित होते.